जागतिक महिला दिन म्हणजे सन्मान महिलांच्या कार्याचा सन्मान, स्त्री शक्तीचा सन्मान, महिलांच्या कर्तृत्वाचा. आज आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या दिनानिमित्त सर्वत्र विविध उपक्रम आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असतानाच ठाणे वाहतूक शाखेने जागतिक महिला दिनाचं आयोजन ठाण्याच्या उपवन परिसरातील एमपी थिएटरमध्ये केलं होतं. या कार्यक्रमाला प्रादेशिक परिवहन विभाग ठाणे अधिकारी हेमांगिनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त ढाकणे मॅडम, ठाणे वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट, पोलीस अधिकारी कर्मचारी व महिला पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी ठाणे वाहतूक शाखेमध्ये कार्यरत असलेल्या श्रीमती रुपाली आळंदे, श्रीमती मीनाक्षी सावंत, श्रीमती रीटा पाटील, श्रीमती सुवर्णा थोरात, श्रीमती सविता सुरवसे, सपना तडवी, परिवहन विभागातील श्वेता काकडे, मिनाज सय्यद, आरती घोडेकर इत्यादी महिला पोलिसांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांच्या कार्याचा यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्त्री शक्तीचा जागर यावर आधारित महिलांनी नृत्य देखील उपस्थितांसमोर सादर केले.
वाहतूक उपविभाग. कमी झाल्या, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. त्याच.
त्यामध्ये कल्पनाची इंट्रोडक्शन मी अशी करून देऊ इच्छिते. मी रोज वॉकिंगला येते, मिडोजपासून तर येऊरपर्यंत जात असते आणि तिची माझी ओळख अशीच वॉकिंगमधून झाली. ही रोज नाशिकवरून भाजीपाला ह्या ठिकाणी विकते आणि अशीच तिला कोणीतरी रिक्षावाला एक असाच त्रास देत होता आणि मी तिथंच उभं राहून गंमत बघत होते. मग तिला विचारलं की काय झालं वगैरे, मग ती म्हणे मॅडम मला इथं तो असं करतो तसं करतो. म्हटलं उद्या परत आला तर तू रिक्षाचा नंबर तो हे करून ठेव, लक्षात ठेव आणि नंतर मला व्हॉट्सअपने कर. तर तिला मी माझी ओळख सांगितलेली नव्हती की मी कोण आहे वगैरे असं. आणि मग तिने तो रिक्षाचा नंबर मला दुसऱ्या दिवशी दिला. मग मी त्याला नोटीस पाठवून बोलवून जे करायचं ते केलं.
महिला दिनानि महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मी अगदी मनापासून शुभेच्छा देते आणि केवळ हा जो महिला दिन एक दिवसापुरता न राहता तो कायमच तीनशे पासष्ट दिवस असावा असे मी सर्वांना सांगतो. आगळा वेगळा कार्यक्रम नक्कीच झालेला आहे आणि खरोखरच छान होता आणि इथल्या महिलासुद्धा एवढं सकाळी कामं घरची करून छान तयार होऊन आलेल्या होत्या, त्याच्यामुळे एक अनन्यसाधारण दृश्य ह्या ठिकाणी दिसताना दिसत आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी ज्या महिलांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचा सत्कार देखील करण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे त्यांची पंख मजबूत व्हावीत आणि आकाशात उंच उंच उडावं आणि त्यामुळे सर्व महिलांना मी महिला दिनाच्या पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देते.
माता ही आपली सगळ्यात पहिले शिक्षक असते. ह्या आज महिला दिनाचं औचित्य साधून सर्व माता भगिनींना विनंती करण्यासाठीच वाहतूक सुरक्षाविषयी आज हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. संकल्पना हीच होती की प्रत्येक स्त्री आपल्या जो काही भाऊ असेल, मित्र असेल, वडील वडील असतील किंवा पती असेल यांना आपल्या वाहतूक नियमनाविषयी सांगतील आणि त्यांना जनजागृती करतील. त्यासाठी आज चांगलं माध्यम वाटलं म्हणून आज आज एक योग्य तो कार्यक्रम आणि ज्या आमच्या सगळ्या म महिला भगिनी आहेत ज्या बरोबर काम करतायत त्यांचंही एक थोडंसं कौतुक करावं वाटलं की वर्षभर ते आपल्यासाठी काम करतायत आणि कुठेतरी त्यांना आज एक चांगला स्टेज उपलब्ध करून द्यावं हेच याच्यातनं संकल्पना मांड आली होती.
कसा रिस्पॉन्स लागला कार्यक्रमाला?
हा रिस्पॉन्स चांगला होता, याच्यापेक्षा अजून सुंदर रिस्पॉन्स काय आपल्याला सगळे बघतायत. हो, महिलांच्या भरपूर इश्यूज असतात, मेडिकल इश्यूज असतात, त्यासाठी आपण एक मेडिकल कॅम्प स्पार्कलिंग स्माइल्स यांच्या माध्यमातून एक मेडिकल कॅम्पही आयोजित केलेला आहे आणि ज्या महिला अंमलदार जी इथे जेवढे आलेले आहेत त्यांना प्रत्येकाला आपण एक हेल्मेटही वाटप करत आहोत.